हाय सगळ्यांना शुभ सकाळ. आज सकाळी सकाळी तुम्ही म्हणसान हे काय हातात घेतलं, तर हे आहे बुटॅक्स. हे बुटॅक्स जनावराच्या गोचिड काही उया गोचिडासाठी असते. आणि आमच्या बकऱ्याला एवढे गोचिड झाले की लय वातावरण पाणी पावसाळ्याचं आहे. आज त्याले ना चारा ना काही, आज मारणार आहे मी त्याले बुटॅक्स, कारण की गोचिड त्याचे गैनं बी लय महत्त्वाचे आहे. तुमच्याही जनावराला जर गोचीड झाले असतील तर ही बुटॅक्स तुम्ही वापरू शकता. या बुटॅक्सचे फक्त दोन तीन थेंब एवढ्या बॉटलमध्ये टाकायचे. हे पिचकारी तुम्हाला कुठेही भेटून जाईल, कारण की तुम्ही जर ती केस कापायला जाता का पार्लरमध्ये का दादा असतील भाऊ असतील ते सलूनमध्ये, तर हे तर तुम्ही पिचकारी पाहिलीच असेल. याच्या खाली असं गोल डबकं असते, पण ते आम्ही आणली होती पिचकारी, पण ते फुटलं म्हणून याला लावली माझाची बॉटल, ते बी चालते, फक्त हे चांगलं पाहिजे. तर आता मी तुम्हाला दाखवतो की हे कसं मारायचं. एवढ्या बॉटलभर पाण्यात फक्त बुटॅक्स दोन ना तीन थेंब घ्यायचे, कारण हे लय विषारी असते जनावरांसाठी. आणि मारल्यावर मारू देता का नाही तुम्ही? आई हे पिलाले पिलाले घेऊ
हो. हो.
बरं आहे की एवढं
काही येत नाही याच्यात.
येते. तिकडे जाऊ नाही.
पंद्रह करोड़ और इसके
काय झालं? लोडलं आहे गड्या.
इसके सात करोड़ कितने हो गए?
हा सुधरीन नाही काय?
वा वा तुझी
त्या डेरा मोठा.
पहिले आता जनली गळ्या बकरी, आता दुसऱ्या येतात
पहिले येताचीच आहे ना.
आई तिले बांध, आई
अजून जात आहे ती.
कुती रे
आई तिले बांध.
हो.
गावरान बकरी आहे ते. दूध प्या होय
त्या बकऱ्याची मान पाय ना. नाही पेत नाही, ती झाडं खाते ना, पाहत नाही ना.
येत नाही ना रे, पायातही नाही दिली ती.
गामू नाही म्हणजे बकरी पण त्या त्या बकरी एवढी रपाडी होत नाही. हे
हे पाय रे, हे आम्ही खाऊन मोठाले केले आहे.
शाटूक राहीन आता हे.
किंवा घरचे घुंगरं घेतले ते एवढालेच तर घेतले ते आम्ही.
हा ना, मग ते खिलाई ना झाली ना सपाट.
हे असं दुरून मारायचं आहे. दुरून जर मारलं तर पिचकारी लागते बरोबर, पण याच्या कानाले आहे गोचीड, त्यासाठी असे कान धरूनच मारा लागते यायले. सुकले बी यायचे कान तर. थांबा, हे गोचीड पाहणार.
सगळं झटकून काढतात का? खराब झाल्या त्या गोचिड आहे ना. अब तुम्हारी बारी बेटा बच्चू. थांब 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 थांब. अचानक आग होते म्हणून पळतात ते इकडे तिकडे.
लई नको मारू, लागीन त्याले.
सगळे केस इथले निघू राहिले व, सगळे केस इथले वर निघू राहिले ते.
आ
तर झाला आता बकऱ्याले बुटॅक्स मारणं. आता त्याले चारा नाही लावा लागत, काहीच नाही, कारण ते बुटॅक्स मारल्यावर आग होते अंगाची.
बराबर मुतून राहिले.
तसं तोडून नाही देत ना मग ते.
मारू नको आता जास्त, लागीन. पचपच केले मरतीन बकरे.
मरत नाही, मरतीन कशा मरासाठी थोडी माणसं नाही मरत तर ते मरतीन का?
त्याच्या केसा केसातून जाते, त्या लई केस आत ना.
या बकरीले या बकरीच्या पायात मारायला लागते बाई.
हो भाऊ, तिच्या पायात मार रे. जेवण ते बिचारी. जेव मग मार तिच्या पायात. तिच्या पायात केसे भरेल तिची.
तर चला मग आजचा म्हणजे आज त्याले चारा नाही पाणी नाही, पहिले बुटॅक्स मारून घेतलं, कारण की त्या गोचिडाने त्याच्या चारा अंगी नाही लागत आणि सुधरूनही नाही राहिले, ते एकदम पिसाटल्यासारख्या दिसू राहिल्या. म्हणून आज सकाळी त्याला एक टाईम चारा बंद, कारण की आजच्या आजच्याच दिवस फक्त, बाकी नाही मग. बाकी मग एकाच दिवसात जातात सगळे यांना गोची, सगळे तोंडावर येऊ राहिले त्या केसाईतले गोचिडे हे करून, आणि मेल्यावर ते पडतात खाली मग. आणि चाऱ्याले जायच्या पहिले मारणं होतं, कारण की चाऱ्याले गेले की मग ते जंगलातच पडतात. जर अतिच पडले तर मग अतिच त्याला डबल तेच चिपकतात, म्हणून त्याला चाऱ्याला सोडायच्या पहिले मारून घेतलं बुटॅक्स. तुमच्याही जनावराले जर बकऱ्याले ढोराले गोचीड झाले असतील तर तुम्ही बुटॅक्स वापरू शकता. जनावराच्या मेडिकलवर भेटते ते, म्हणजे लहानही भेटते मोठीही भेटते शिशी. तर आम्ही लहानच आणतो, कारण की लय मोठी म्हणजे अशी वाया जाते, कारण जास्त वेळ मारायची नसते ते. एकदा गोचीड गेले तर याचं काही काम पडत नाही, म्हणून त्यासाठी आम्ही ही अशीच लहान बॉटल आणतो बुटेक्सची. याच्यापेक्षा मोठीही भेटते. तुमच्या घरी जर जास्त जनावरं असतील तर तुम्ही मोठी बी आणू शकता. तर चला मग बाय.